नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
आजूबाजूला आहे आणि त्याचा निश्चित फायदा.
हा गुण मिळवला जाईल. इथे मात्र संयमाने सामना संपण्यासाठी काही अवधी बाकी आहे. ज्या पद्धतीने आता कसब या खेळाडूची चपळता नव्हे तर खूप जास्त कॉन्फिडन्स वाटतोय. हिबत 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 करत असताना एका कॉर्नरला आहे, परंतु उडी मारून होता. आता झटापट करत
तुम्ही पाहिलं नसेल की एवढ्या महिला अंतिम सामना पाहण्यासाठी उपस्थित असते.
असताना कचरा बोनस या रेडरने जर गुण मिळवला संसाठी कोणी टाळ्या वाजवत नाही. बघा प्रो kabaddi मध्ये ज्या पद्धतीने सचिन देवाला नतमस्तक झाला, मैदानाला नतमस्तक झाला. एनर्जीने एनर्जेटिक रेड आपल्याला पाहायला मिळाली. निदान रेषेला पार केलंय. निदान रेषेला पार करणं फार गरजेचं आहे. थोडासा या ठिकाणी हुलकावणे हुलकावण्याचा आहे त्या, परंतु मी माझ्या भाषेत म्हणतो की हे फेक अटेम्प्ट, कारण निदान रेषेवरून केलेला प्रत्येक अटेम्प्ट हा फेक मानला जातो.
फुल काउंट केलं पण without any point. Jersey number one without any point back to the post and score is now zero zero.
Zero zero. अंडा जर्सी नंबर सिक्स आलाय चढाईसाठी. या खेळाडू सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आज सपोर्ट रेडर, परंतु या रेडरच्या सरप्रायझिंग रेडने नव्हे तर beli संघाला आता इथपर्यंत नेऊन ठेवले.
दोन्ही संघ मला वाटतं खूप सावधगिरीने खेळत आहेत. कोणी हात टाकत नाही, कोणी पॉइंट देत नाही.
वन साइडेड जयेश आलाय. बघा जयेश आल्यानंतर ना प्रेक्षकांना सांगायला लागत नाही, टाळ्यांचा कडकडाट वाजला.
सपोर्टर, त्याला सपोर्टर म्हणतात. जयेशचे सपोर्टर आजूबाजूला आहेत आणि त्याचा निश्चित फायदा.
बघा हे अटेम्प्ट केल्यानंतर जर्सी भूल झाली.
वातावरण पुन्हा तापलेलं आहे, तापवलं वातावरण पुन्हा तापलेलं आहे.
बघा ना, पहिल्याच रेड मध्ये सक्सेस मिळाल्यानंतर जयेशचा कॉन्फिडन्स कशा पद्धतीचा असेल. टाकणार पाय की घेणार गुण. आता हा रेडर वेगळा आहे, याची शरीर थोडीशी वेगळी आहे, याची स्टाईल थोडीशी वेगळी आहे, याचे मनसुबे थोडेसे वेगळे, याचा अटॅक थोडासा वेगळा आहे, या सर्व गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु त्याला मिळणार नाहीये सफलता. रिक्त हाताने आपल्या कोर्टमध्ये जावं लागेल परतून. बघा ज्या खेळाडूची बॅग हरवली होती ना तोच खेळाडू आला.
मग दोन्ही संघांनी एक या उघडीवर संघ होता, एक त्या उघडीवर वॉर्मअप करत होता. ते तिकडून धावत आले, हे इकडून धावत आले. आता उघड कुठली? एक पेझार उघडीवरून आले आणि एक पेझार उघडीवरून आलेले आहेत. आता उघडीचा संबंध आहे इथे, लकी उघड बोलते. मग वल्गन लागली की तिथे मासे सुद्धा जास्त मिळू शकतात तुम्हाला. नऊला बघा ना, बघला बघा ना, बघला ना या आईया, बघला ना, बघला ना. One side hero, hashtag one side hero. बघा आता बादशाह सुद्धा नाव देऊयात का? पहिला दिलेला आहे का? येस, ठीक है, चला. बड़े बड़े देशों में ऐसे खिलाड़ी पैदा होते हैं, नामचीन भी होते हैं, अच्छे कारगिर्द साबित भी होते हैं. तो देखिए, जानिए इस खिलाड़ी को. जर्सी नंबर नाईन. अजूनही नव्हे तर beli संघाने कोणताच गुण या ठिकाणी प्राप्त केलेला नाहीये. Third raid, it will be the do or die raid. पाचचा defence, शांत संयम, स्लिप झालाय बघा, धडपडलाय आणि पुन्हा उठलाय. कोणत्या सेकंदाला हा गुण मिळवला जाईल? इथे मात्र संयमाने खेळ केला होता, परंतु मैदानाच्या बाहेर. आता ज्या खेळाडूने डिफेन्स मध्ये चुकी केली होती ना, तोच केलाय. जर्सी नंबर सेवन. मजबूत शरीरयष्टी, हाईटचा पुरेपूर वापर या रेडमध्ये होईल का पाहावं लागेल. फुटवर्क तर चांगला आहे, बोनसचा अटेम्प्ट झालाय, परंतु अटेम्प्ट कंप्लीट झालाय की काय मला असं वाटतं नाही झाला, जरूर नाही झालेला आहे. कारण कधी कधी प्रेक्षक सुद्धा अंपायरची भूमिका अदा करत असतात, त्यांना सुद्धा काही गोष्टी समजत असतात, मैदानामध्ये काय करायला पाहिजे काय करायला नको या सर्व गोष्टींचा आढावा ते सुद्धा घेत असतात. आणि जरूर या ठिकाणी आपण पाहतोय, हो हो हो, लाईन कापली. खुशी कभी गम, कभी खुशी कभी गम, ना जुदा होंगे हम. It will be the do or die. Oh, ये क्या हुआ? यहाँ ते आलं जय जयेशला थांबवले, दुसरा रेडर गेला, त्याने सपोर्टिंग रेडर खूप चांगल्या पद्धतीने केला, खूप चांगलं काम केलेलं आहे. ही मॅच अशाच पद्धतीची असणार आहे, कभी खुशी कभी गम, पर हम जुदा नहीं होंगे.
जर्सी नंबर सेवन टाइम पाहतोय, टाइम घालवत असताना करण्याचा प्रयत्न करतोय. जर्सी नंबर नाईन या आघाडी मोडीत करण्याच्या प्रयत्नामध्ये असणार आहे. कोचेस कॉर्नरवर पाहायला गेलं तर एका संघाचा कोच आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु uchede संघाच्या कोचने ज्या पद्धतीने आज गायडन्स केलेला आहे, गाईड केलेला आहे आपल्या टीमला, तारीफ के काबिल. जितका वाटा या पूर्ण टीमचा आहे ना विजयाचा, तर तितकाच वाटा या कोचचा सुद्धा आहे. कारण कोच खरं तर अनुभव आपला शेअर करत असतात, मैदानामध्ये काय करायला पाहिजे या गोष्टी शेअर करत असतात. It will be the do or die raid for Jayesh Gawan. पाचचा defence मागील do or die raid मध्ये जयेशला सफलता मिळाली नव्हती. आता पहा जयेशचा स्पीड बोलतोय, जयेशचे अटॅक बोलतोय आणि लेग किकचा प्रयत्न झाला होता, running leg, left right, right left अशा पद्धतीचे हे प्रयत्न. सामना संपण्यासाठी काही अवधी बाकी आहे आणि आणि नव्हे तर beli संघाचा जर्सी नंबर नाईन अजूनपर्यंत या खेळाडूला गुण मिळालेला नाहीये. निदान रेषा पार केलेली आहे. मग निदान रेषेवर खेळत असताना दोनचा अटेम्प्ट झालाय की काय, स्लिप झाले. मग स्लिप झाल्यानंतर पुन्हा उठले, पुन्हा लढण्यासाठी तयार झालेले आहेत. ज्या पद्धतीने आता अँकल होल्ड केला गेलेला आहे आणि मग super tackle is on. Super tackle on असताना या खेळाडूचा कसब, या खेळाडूची चपळता आणि बॅक लाईनवर ढकलून दिलंय. अक्षरशः बॅक लाईनला टच केलंय, त्यानंतर हँड टच सुद्धा झालं, या सर्व गोष्टी झाल्या. परंतु पहा झटापट मोह मोह के धागे बोलतात ना, त्या पद्धतीने मोह आवरला नाही. ताकदीचा वापर, एक गुण मिळालेला आहे. सहा एक म्हणजे पाचची आघाडी आहे सर. पाचच्या आघाडीमध्ये खेळत असताना uchede संघ आज थोडासा नव्हे तर खूप जास्त कॉन्फिडंट वाटतोय. बोनस दाखवली, अँकल होल्डचा प्रयत्न. नव्हे तर beli आणि कबड्डीमध्ये आवाज म्हणजे ऑल इन. खरं तर ही मॅच पुन्हा एकदा सर वन साइडेड चालू आहे. एकंदरीत या मॅचचा आढावा पाहिला तर डिफेन्स चालू झाला, डिफेन्स खूप चांगला झाला, रेडरचा सपोर्ट आणि त्याच कारणास्तव एक मल्टी पॉइंट रेड हर्षल गावण. बघा ना, या हर्षल गावणचा आपण विशेष उल्लेख करूया. jay hnuman uchede संघाचा हा खेळाडू आहे, परंतु ज्या खेळाडूने jay hnuman uchede संघाला आज इथपर्यंत आणण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, त्याची मेहनत, त्याचा एक्सपिरियन्स, त्याचा ज्यांनी घालवलेला या संघासोबत वेळ, एकदा जोरदार टाळ्या होत्या त्या हर्षलसाठी. बघा ना, टाळ्या लगेच वाजल्या.
गरज सुद्धा लागली नाही. बघा ना, ज्या पद्धतीने आपण प्रो kabaddi पाहत असतो, असलम इनामदार पहिल्या हाफमध्ये यशस्वी होत असतो बोनस गुण किंवा टच गुण घेण्यासाठी, तशाच पद्धतीने बेलीची खासियत आहे नवे तर beli संघाची की पलटवार सेकंड हाफ मध्ये करतात, एनर्जी राखून ठेवतात आणि पलटवार सेकंड हाफ मध्ये करतात. हा त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे. परंतु इतिहास मोडून टाकला जाईल का हे देखील पाहावं लागेल, कारण ज्या पद्धतीने संघाचा नायक, संघाचा करता धरता, संघाचा एक महत्वाचा खेळाडू आज सपोर्टिंग रोल रोल खूप चांगल्या पद्धतीने अदा करतोय आणि आपल्या संघाला विजयाच्या दिशेने नेत असताना हर्षल गावंड मैदानामध्ये पिन ड्रॉप सायलेन्स करणार. एका संघाकडून खूप चांगला खेळ, एका संघाकडून निराशाजनक कामगिरी आपण पाहतोय. हाफ टाइम, कोच चेंज, गुणसंख्या पहा वन अँड टेन, नऊ गुणांची आघाडी. मग काही प्रेक्षक बोलतील आता आम्ही घरी जाऊ की काय, परंतु थांबू थांबून राहा, थांबा असंच सांगेन, फक्त दहा मिनिटं थांबा. दूध का दूध और पानी का पानी सभी दिखाई देगा. या ठिकाणी त्यांचा जो खेळ झालाय, त्यांचं जे प्रदर्शन झालंय ते लाजवाब. आलाय चढाईसाठी आलाय आता आघाडी डिफेन्स डिफेन्स हिबत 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 करत असताना ज्या पद्धतीने जर्सी नंबर वन ने डिफेन्स दाखवला, टाळ्यांचा कडकडाट सर्व प्रेक्षकांकडून पाहायला मिळाला, सपोर्ट चांगला मिळाला आणि त्या कारणास्तव ओंकार म्हात्रे, ओंकार म्हात्रे कडून या ठिकाणी अप्रतिम या ठिकाणी डिफेन्स पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने अंगावर आला आणि शिंगावर घेतला तशा पद्धतीचा हा हा डिफेन्स निदान रेषा बॉक लाईन पार करून टाइम स्पेंड करत असताना, टाइम पास करत असताना महत्वाचा खेळाडू आता आलाय. आता याला चांगली कामगिरी करावी लागेल, एखादी दोन पॉइंट मिळवावे लागतील. चेश एका कॉर्नरला आहे, परंतु उडी मारून थ्री पॉइंट जय बजरंग नवे तर beli. एका बाजूला जय हनुमान, एका बाजूला जय बजरंग. हनुमानाच्या नावाने खेळले जाणारे दोनही संघ आपण पाहतोय. मोमेंटम शिफ्ट होईल का? अकरा चार गुणसंख्या इक्वल मध्ये बदलित होईल का? आता तेरे हर वार पे पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता इस खेल का शरद पवार हूं मैं, असं सांगणारी ती रेड होती.
चारचा डिफेन्स रिक्त हाताने कोर्ट मध्ये परतलाय. मजबूत शरीर जी डिफेन्स मध्ये अप्रतिम कामगिरी करणारा रेडर आलाय. निदान रेषेवर खेळतोय, त्यामुळे मला असं वाटतं ही do or डायची रेड आहे. आता त्याला एनर्जी वेगळी स्पेंड करावी लागेल. तिथे मात्र थोडासा धडपडला होता, थोडासा थांबला होता. आहा, इथे मात्र चुकी आणि चुकीला माफी नाही. आता पहा, आता झटापट करत असताना अति घाई संकटात नाही संघाचा लोकांना kabaddi हा सोडत असतात, परंतु इंजुरी होऊन सुद्धा काही kabaddi खेळण्याची इच्छा जगवत असतात, खेळत असतात, आपल्या संघाच्या नावासाठी करत असतात, चांगला प्रदर्शन करत असतात. हे फार गरजेचं आहे. जखमांवर मीठ चोळण्यासारखं काम या रेडरला झालंय, कारण ज्या पद्धतीचा डिफेन्स आलाय ना का तारीफ के काबिल. पुन्हा एकदा तेरा चार म्हणजे पुन्हा एकदा अकरा गुणांची नऊ गुणांची आघाडी. पाचचा डिफेन्स, त्यामुळे पुन्हा एकदा uchede संघाचा महत्वाचा खेळाडू जाणार आणि टाइम स्पेंड करणार. एनर्जी जास्त खर्च करायचे. Energy neither be created nor be destroyed असं म्हटलं जातं ना. It will be transfer one to another. मग ही एनर्जी ट्रान्सफर सर कशी होईल? प्रेक्षकांकडून खेळाडूकडे, खेळाडूकडून प्रेक्षकांकडे आणि साथी खेळाडूकडून साथी खेळाडूकडे.
फिजिकल रूल आहे तो. Energy neither created nor destroyed. It will be converted into one form to another form.
मित्र, विनायक क्रीडा मंडळाच्या या जिल्हास्तरीय स्पर्धा आपण अनेक स्पर्धा पाहिल्या असाल, शेवटपर्यंत राहणारी पब्लिक पाहिली असेल, परंतु विनायक दिवलांगच्या महिला मंडळ आज या ठिकाणी शेवटपर्यंत उपस्थित आले. असं कुठेही तुम्ही पाहिलं नसेल की एवढ्या महिला अंतिम सामना पाहण्यासाठी उपस्थित असतील.
बरोबर. असं वाटलं होतं की सर्वच्या सर्व खेळाडू आणले, परंतु तसं काही घडलेलं नाहीये. पंचांचं लक्ष फार इम्पॉर्टंट होतं. बघा ना, हा तेरा पुन्हा एकदा निदान रेषा पार केलेली आहे. बघा ना, आखरी आखो में इशारे, रेडर वर्सेस डिफेंडर. तेरा सहा गुणसंख्या. Last five minutes to go. जास्तीत जास्त पंधरा रेड होऊ शकतात, पंधरा चढाया होऊ शकतात या पाच मिनिटांमध्ये.
तीस सेकंदांची एक चढाई, लगेचच पलटवार झाले तर मजा येऊ शकते. It's all about strategy. शेवटची पाच मिनिटं जेवढी एनर्जी असेल ना अंगामध्ये, आता तेवढी एनर्जी खर्च करावी लागेल. एनर्जी विकत घ्यावी लागत नाही, एनर्जी तुम्हाला मिळू शकते. एखाद्या दोन गुण मिळाल्यानंतर ती एनर्जी तुमच्याकडे ट्रान्सफर होऊ शकते, तो मोमेंटम ट्रान्सफर होऊ शकतो. आणि हा जो खेळाडू आहे ना हर्षल, त्या हर्षल गावंड या खेळाडूने खरं तर स्लो डाऊन करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे ना आपल्या संघाला किंवा समोरील संघाला थोडंसं शांत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे ना, खरं तर वाखाणण्याजोगा आहे. हर्षल गाव हर्षल गावंड आणि त्याचा चाललेला खेळ. जयेश गावंडला आता जास्त रेड दिलेला नाहीये, हे महत्वाचं कारण आहे. जयेश गावंडचा नॅचरल गेम हा अटॅकिंग आहे आणि त्यामुळेच त्याने सांगितलंय. आता बघा दोनही संघ डुओ डायव्हर खेळण्यासाठी सज्ज झालेले आहेत. It will be the do or die raid for Harshal Gawand and team Uchede. आता टाळ्यांचा कडकडाट चालू झालेला आहे. इथे गुण मिळाला तर तीन खेळाडू शिल्लक राहतील. बोनस गुण दिलेला आहे. आता बघा ना, आता बघा, आता पंचांचा डिसिजन फार महत्वाचा असणार आहे. आता हा रेडर कॉन्फिडंट आहे, त्याला माहित आहे गुण मिळाला नाही तरी चालेल, परंतु टाइम स्पेंड करणं फार गरजेचं आहे. तीन खेळाडू शिल्लक आहेत, ते सुद्धा मध्यम बांध्याचे. आता जर या खेळाडूला पकडले ना तर दोन गुण. मग आता दिवाळी, दसरा, बोनस, इथे running hand defender out of the court. One point for team नवे beli. हळूहळू का होईना, होले होले ही जी आघाडी आहे, जी जी लीड आहे ती मोडून काढण्यात यशस्वी झालेला आहे. आता या रेडरला पकडलं तर ऑल आउट. या रेडरने जर गोल मिळवला तर बोनस जयेश गावंडच्या पंचांसाठी रतन दादांकडून दोनशे रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या आमच्या पंचांसाठी. बघा पंचांसाठी कोणी टाळ्या वाजवायला नाही. असंच म्हणावं लागेल, हम है नहीं पाएंगे और फिर मिलेंगे चलते चलते. प्रेक्षकांनी मैदान सोडायला घेतलेलं आहे आणि जिथे मॅच बनली असती तिथे चुकी झालेली आहे. आणि दादांचं वाक्य आहे, चुकीला माफी नाहीये. जयेश गावंड आलाय. जयेश गावंड रेडसाठी आलाय. मी उजव्या कोपऱ्यामध्ये खेळणार आहे, मग उजव्या कोपऱ्यामध्ये मी येतो. येस, Jay Hanuman Uchede, जय बजरंग नवेदर beli. या दोनही संघाची झटापट पाहतोय. बघा प्रो kabaddi मध्ये ज्या पद्धतीने फजल अत्राचली, त्यानंतर ओ हो हो गुड टॅकल, कॉम्बिनेशन टॅकल दोघांना, परंतु जखमा अशाच असतात त्या तुम्हाला एकतर आनंद देतात नाहीतर तुम्हाला दुःख देत असतात, परंतु या आनंद देणाऱ्या जखमा आहेत. आता ना uchede गावामध्ये ढोल, ताशा, पथक, बांजो आणि गावाला उठवण्याचं काम जरूर होणार.
कपिल पाटील आपण सुंदर कॉमेंट्री करत आहात आणि प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. कपिल ठाकूर आपल्याला सौरभ पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपण त्या पारितोषिकाचा स्वीकार करावा. तसेच कपिल ठाकूर पुन्हा एकदा.